तर भरलेली घोसावळ्याची भाजी तयार आहे. एकदम मस्त ग्रेव्ही झालेली आहे थिक अशी. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. होम मेकर विदू ब्लॉग या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करते आहे. खूप साऱ्या माझ्या मैत्रिणी आहेत ज्या माझं चॅनल बघतात पण जे सबस्क्राईब करत नाहीत. असं करू नका, ते फुकट आहे. नक्की सबस्क्राईब करा, तुम्हाला खूप छान छान व्हिडिओज माझ्याकडून बघायला मिळतील. आणि हो, खूप जणांनी मला कमेंट केली आहे की किचन टूर दाखवा, तर नक्कीच मी लवकरच किचन टूरसुद्धा दाखवणार आहे. तर पूजेचा व्हिडिओ जर पाहिलेला नसेल तर नक्की तो पहा, तो व्हिडिओसुद्धा सगळ्यांना खूप जास्त आवडला आहे. आता वाजले आहेत सकाळचे सहा, पण आहे डब्याची घाई. तर आज मी भरलेली घोसावळ्याची भाजी करणार आहे. रेवा आणि ऋषिकेशची सुद्धा शाळा आहे. संध्याकाळी आमंत्रण आहे एका वाढदिवसाचं, तर तिकडे सुद्धा रेवाला घेऊन जाणार आहे. तर चला आता पटकन जास्त वेळ न घालवता recipe ला सुरुवात करते आणि हा व्हिडिओसुद्धा शेवटपर्यंत पाहत राहा. तर इथे मला अर्धा किलो घोसावळ्यांची भाजी करायची आहे. तर घोसावळी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर या भाजीची थोडीशी पूर्वतयारी म्हणून मी शेंगदाणे भाजून घेतलेले होते. अगदी मूठभरच शेंगदाणे आहेत हे भाजून घेतलेले मी. त्यानंतर इथे मी सुके खोबऱ्याचे काप घेतलेले आहे पातळ करून, पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता याची एक चमचाभर ग्रीन पेस्ट करून घेतलेली आहे. तर घोसावळ्यामध्ये भरण्यासाठी मसाला पहिल्यांदा मी तयार करून घेत आहे. भाजलेले शेंगदाणे मी साल न काढताच घेत आहे. नेहमी मी साल न काढताच घेते, साल कधीच काढत नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सालसुद्धा काढून घेऊ शकता. त्यानंतर याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ग्रीन पेस्ट जी करून ठेवलेली आहे ती घेते आहे. त्याच्यानंतर लसणाच्या पाकळ्या आणि सुकं खोबरंसुद्धा वाटून घेते आहे. खूपच बारीक पेस्ट नाही, थोडीशी रवाळ अशी असेल अशी पेस्ट मी बनवून घेते आहे. थोडेसे असे शेंगदाणे दाताखाली लागले पाहिजेत, चांगले लागतात तसे. त्यानंतर हा सर्व मसाला मी एका ताटात काढून घेतला. त्यानंतर या मसाल्यामध्येच अगदी दोनच चमचे लाल तिखट, अंदाजे एक अर्धा चमचा असा हिंग आणि चवीनुसार मीठ असे घालून घेतले आणि हे मिश्रण सर्व एकत्र केले. त्यानंतर इथे मी पसरट कढई आहे ती गरम करायला ठेवली. घोसावळी अत्यंत कोवळी होती. मागचे पुढचे जे देठ आहे ते काढून एका घोसावळ्याचे तीन ते चार तुकडे होतील अशा मापाचे मी तुकडे करून घेतले. आणि हे तुकडे करून घेतल्यानंतर मध्ये फक्त एक एकच काप दिला, जेणेकरून त्यामधून मसाला एकदम व्यवस्थित भरता येईल.
त्यानंतर इथे कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवले आणि तेल थोडं गरम झाल्यानंतर यामध्ये मी घातले थोडेसे जिरे आणि लगेचच मी घोसावळी भरण्यास सुरुवात केली. तर हा मसाला मी आधीच एकजीव करून घेतला होता, त्यामुळे तो पटापट पूर्ण घोसावळी भरेपर्यंत व्यवस्थित भरून घेतला. अशी पसरट कढई बरी पडते, ज्यामुळे सगळे घोसावळी आपण व्यवस्थित लावून ठेवू शकतो. घोसावळी भरण्याचे काम मात्र एकदम स्पीडमध्ये करावे लागले, कारण इथे जिरे ऑलरेडी उडलेले होते. तर अर्धा किलो घोसावळ्यांनी पूर्ण कढई ही भरून गेलेली होती आणि एकदम थोडासाच मसाला उरलेला होता, तो मी यामध्ये घालून टाकला. त्यानंतर कढईवर लगेचच ताट ठेवून मी त्यावर थोडेसे पाणी घालून ठेवले. दहा मिनिटांनी मी एकदा चेक करून बघितले की घोसावळी थोडीशी परतली आहेत का खालून. त्यानंतर सर्व घोसावळी मी अशी उलट्या बाजूने परतून ठेवली. त्यानंतर इथे मिक्सरमध्ये व्यवस्थित पाणी घालून घेतले आणि सगळीकडून मसाला एकजीव करून घेतला. मिक्सरचे भांडे विसळून जवळजवळ अर्धा ग्लासाच्या वर पाणी झाले होते, एवढे पाणी भाजी शिजण्यासाठी घातले. त्यानंतर एका बाजूला इथे पोळ्या चालू होत्या आणि पुन्हा एकदा मी चेक केले की किती भाजी शिजलेली आहे आणि रस कसा झाला आहे. तर भाजी एकदम रटरट शिजत होती. तर वाफेमुळे भाजी एकदम छान शिजली होती आणि खमंग सुवास सुटला होता घरभर. थोडीशी अजून मी शिजू दिली आणि थोडंसं पाणी म्हटले हे आटू दे, म्हणजे ग्रेव्ही थोडी थिक होईल, कारण डब्यासाठी भाजी द्यायची म्हणजे ग्रेव्ही थोडी थिकच हवी आहे. रेवाला शाळेत पाठवली, आता यांचा टिफिनसुद्धा भरून झालेला आहे. कितीही लवकर आवरायचं म्हटलं तरी अशी स्टफ भाजी वगैरे असेल तर साडेआठ पावणे नऊ होतातच. नाही आहेत घरी? नाही आहेत का? नाही आहेत? तर आता आम्ही निघालो आहोत पुन्हा.
बड्डे पार्टीला.
आ, आणि कोणाचा वाढदिवस आहे? कोणाचा आहे? सांग सांग. पता नाही. हम्म, शिवश्री दीदीचा बर्थडे आहे ना?
हा.
तर रेवाची मैत्रीण आहे ती, गार्डनमध्ये खेळायला सोबत असता की नाही तुम्ही?
हा.
हम्म, तर चला आता आम्ही पटकन निघतो आणि बर्थडे पार्टीला जातो. तर शिवश्री दीदीच्या दारामध्ये अशी सुंदर रांगोळी काढलेली होती, मस्तच एकदम. तर आत्ताच आम्ही जाऊन आलो बर्थडे वरून, हे ना?
हा.
काय खाऊ खाल्ला सांग?
आम्ही केक खाला, चॉकलेट खाला.
आणि वडापाव.
अरे मला पाव.
हम्म. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व सबस्क्राईब करा.
पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल
मनपूर्वक धन्यवाद. Bye bye.
Bye bye.